रोटरी क्लब महाडचे गर्भाशय मुख कर्करोग निदान शिबिर यशस्वी. ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्य संवर्धनासाठी एक महत्त्वाचं पाऊल उचलत रोटरी क्लब ऑफ महाडतर्फे महानगर गॅस लिमिटेड यांच्या सी एस आर प्रकल्पांतर्गत आणि आयुजन बायोसायन्सेसच्या सहकार्यानं रविवार दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकातील बहुउद्देशीय सभागृहात महिलांसाठी मोफत गर्भाशय मुख कर्करोग निदान अर्थात H P V D N A तपासणी शिबिराचं मोफत आयोजन करण्यात आलेलं होतं. या शिबिरात शेकडो महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरात आयुजन बायोसायन्सेस सायन्सेसचे मॅनेजिंग डायरेक्टर मनीष पुंगलिया, मार्केटिंग हेड अभय वैद्य, रोटरी क्लबचे अध्यक्ष सुधीर मांडवकर, प्रोजेक्ट चेअरमन डॉक्टर चेतन सुर्वे, सेक्रेटरी गुरुपाद कोंडगुळी, ट्रेजरर महेश इब्रामपूरकर, डॉक्टर गिरीधर ठोंबरे, पराग चांदे आणि डॉक्टर राहुल सुकाळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक करताना डॉक्टर चेतन सुर्वे यांनी या शिबिरामागील उद्दिष्ट आणि महिलांच्या आरोग्यविषयक जाणीवा वाढवण्याचं महत्त्व स्पष्ट केलं. अध्यक्ष सुधीर मांडवकर यांनी रोटरी क्लब महाडतर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध समाजोपयोगी उपक्रमांची माहिती दिली, तसेच आगामी प्रकल्पांची रूपरेषा मांडली. कार्यक्रमात मनीष पुंगलिया यांनी उपस्थित महिलांना गर्भाशय मुखाच्या कर्करोगासंदर्भात सविस्तर माहिती देत जागरूकता वाढवण्यासाठी मार्गदर्शन केलं. त्यांनी पीपीटीच्या माध्यमातून या आजाराची लक्षणं, प्रतिबंध आणि वेळेवर निदानाचं महत्त्व समजावून सांगितलं. सुमारे साडेतीन हजार रुपये किमतीची तपासणी या शिबिरात पूर्णपणे मोफत करण्यात आली. एकूण दोनशे महिलांनी या तपासणीचा लाभ घेतला. शिबिर यशस्वी करण्यासाठी सुधीर मांडवकर, डॉक्टर चेतन सुर्वे, राजेश मेहता, नितीन जोशी, मधुकर मेहता, राहुल शेठ, दीपक शिंदे, जगदीश भानुशाली यांनी विशेष परिश्रम घेतला. तसेच स्वयंसेविका श्रद्धा मांडवकर, नेहा मेहता, नुपूर जोशी, माधवी मेहता, जयश्री मेहता, मिताली इब्रामपूरकर, उषा गावडे, डॉक्टर ऋतुजा गावडे, हर्षदा शेठ, श्वेता पैलकर, कोमल भानुशाली आणि धनश्री चांदे यांनी देखील उल्लेखनीय योगदान दिल्यानं मोठ्या प्रमाणावर महिलांना या शिबिराचा लाभ घेता आला. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ओंकार चांदे यांनी तर आभार प्रदर्शन द्वारकानाथ गुरव यांनी केलं.
अ, सगळ्यात सर्वप्रथम मी महानगर गॅस आणि लिमिटेड आणि science and technology park Pune यांचा धन्यवाद करतो की त्यांनी या सोशल प्रोग्रॅमला सपोर्ट केलेला आहे. त्यानंतर रोटरी क्लब ऑफ Mahad यांनी अथक परिश्रमाने आज हा प्रोग्राम आयोजित केला आहे, ज्याच्यात तीनशे ते चारशे महिलांचं रजिस्ट्रेशन झालं आणि आज तीन हजाराची टेस्ट जी आपल्याला इथे महिलांसाठी मोफत दिलेली आहे, हे खूप महत्त्वाचं सोशल वर्क त्यांनी इथे ऑर्गनाईज केलेलं आहे. महिलांचा या प्रोग्रामसाठी चांगला सहभाग इथे लाभलेला लाभला आहे आम्हाला. आणि हा, जसं मी म्हटलं मगाशी, हा एकमेव कॅन्सर आहे की ज्याचं कारण आता माहिती आहे आणि ते आपण सगळं टाळू शकतो. हा नंबर दोनचा कॅन्सर जो भारतात आहे, दोन हजार तीसपर्यंत आपल्याला हा कॅन्सर कम्प्लिटली अवॉइड किंवा प्रतिबंध करायचा आहे, असं गव्हर्नमेंटचं आणि डब्ल्यू एच ओचं टार्गेट आहे. ते आपण या छोट्याशा कार्यक्रमाने आता सुरुवात केलेली आहे.
Mahad रोटरी क्लब हे नेहमीच समाजाच्या हितासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवत असतं. त्याचाच एक भाग म्हणून आज Mahad रोटरी क्लबने आयोजन लॅब आणि महानगर गॅस पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर याची तपासणीचे चाचणी चाचणी तपासणीचे एक निदान शिबिराचा आज इथे आयोजन करण्या राष्ट्रीय स्मारकामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये आपण साधारणपणे तीनशे ते पाचशे महिलांना अरे तीनशे ते पाचशे महिलांची आपण इथे तपासणी तपासणी करणार आहोत. यातून भविष्यामध्ये महिलांना गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर होईल किंवा नाही याचा या या महिलांना याचं निदान होणार आहे आणि त्यामुळे त्यांना भविष्यामध्ये या आजाराचे आजाराचा सामना करण्यासाठी सोपं जाणार आहे.
एक चांगली संधी आहे. ज्या महिला आपले काही प्रॉब्लेम सांगू शकत नाही त्यांना आज इथं मोकळेपणाने सांगता येईल आणि एवढ्या चांगल्या प्रकारे ही शिबिर राबवलेली आहे की म्हणजे आमच्या समाजातल्या पण काही गरजू महिला आहेत त्यांना आम्ही इथपर्यंत पोचवलं आहे. कारण जे बेसिक जे ट्रीटमेंट असतं ते आपली चाचणीच झाली नाही तर पुढचं काय मार्ग काढता येत नाही. ते इथे ते चाचण्या झाल्यानंतर आम्हाला पुढचं मार्गसुद्धा त्यांना सांगता येईल आणि शंभर टक्केतनं ऐंशी टक्केपर्यंत तरी आम्ही महिलांना कॅन्सर अशा आजारापासून मुक्त करू शकतो.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.